नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
येडूर तालुका चिकोडी इथं आदर्श सोशल फाउंडेशन आणि सुके क्लिनिक्स यांच्या संयुक्त आश्रयाखाली शून्य ते तेरा वयोगटातील मुलांना गुरुपुष रिपीट गुरुपुष्यामृताच्या शुभमुहूर्तावर सुवर्णबिंदू प्राशन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात परिसरातील साडेचारशे ते पाचशे मुलांना सुवर्णबिंदू प्राशन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदर्श सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर महावीर सुके उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत महेश फुटाणे यांनी केलं. शिबिराचं उद्घाटन डॉक्टर महावीर सुके यांच्या हस्ते करण्यात आले. महावीर सुके बोलताना म्हणाले की सुवर्णबिंदू मुलांच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयोगी आणि त्यांच्या बुद्धिकौशल्यासाठी एक गुणकारी आयुर्वेदिक औषध असून आदर्श सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत मुलांना लसीकरण करण्यात येत आहे. हा उपक्रम स्तुत्य असल्याचं सांगितलं. फाउंडेशनच्या उपाध्यक्ष अंजना सुंके, अध्यक्ष महेश सुंके, प्रमोद भटकर, बसवराज चंचन्नवर, कृष्णा मध्यापगोळ, चंद्रकांत शितोळे, ओंकार करोशी, शिवराज जाधव, श्रीशैल गुरुपादगोळ, अमृता सुके, मनोज पाटील, महावीर लडगे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
आदर्श सोशल फाउंडेशन ಮತ್ತು ಸುಂಕಿ ಕ್ಲಿನಿಕ್ ಇವರ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ಸುಂಕಿ ಕ್ಲಿನಿಕಲ್ಲಿ ನಾವ್ರೊಂದು ಸುವರ್ಣಬಿಂದು ಕ್ಯಾಂಪ್ ತೊಗೊಂಡಿದ್ದೆ. ಮತ್ತು ಸುವರ್ಣಬಿಂದು ಕ್ಯಾಂಪ್ ತೊಗೊಂಡಿಂದ ಅದ್ರದ್ದು ಫಾಯ್ದೆ ಏನಾಗ್ತೈತಿ, ಅದ್ರದ್ದು ಲುಸ್ಕಾನ ಏನಾಗ್ತದೆ ಅದು ಹೇಳ್ತೇನೆ ನಿಮ್ಗೆ. ಅಂದರೆ ಮರಾठी ಹೇಳ್ತೇನೆ ಈಗ. मुलांच्या प्रतिकारशक्तीमध्ये वाढ होते, मुलांच्या वारंवार आजारी पडणे कमी होते, मुलांची स्मृतिशक्ती, एकाग्रता, बुद्धिमत्ता वाढ होते, मुलांचा वर्ण, उंची, पचन व आयुष्य सुधारते. सुवर्ण प्रशान हे प्रत्येक महिन्याच्या पुष्य नक्षत्राला आम्ही घालत असतो आणि प्रत्येक महिन्याच्या पुष्य नक्षत्राला गुरुवारी येते हे आम्ही घालत असतो. आणि आदर्श सोशल फाउंडेशनमध्ये आता दोन तीन वर्षे सुवर्ण कॅम्प घेत चालू आहे. आणि ह्या वर्षी पण आज तेवीस तीन दोन हजार चोवीसला आम्ही चालू आहे. सकाळीपासून आतापर्यंत पाचशे ते सहाशे मुलांना आम्ही डोस घातलेला आहे. आणि सोशल फाउंडेशन सोशल वर्क आणि सुंके क्लिनिकच्या वतीने मी ड्रॉप्स घालत आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.